चंद्रपुरात भव्य शक्ती प्रदर्शनाने प्रचाराची सांगता. सर्व पक्ष, बंडखोर, अपक्ष रस्त्यावर, शहर गजबजले. महानगरपालिकेवर कोणाची सत्ता, १६ तारखेला होणार फैसला. चंद्रपूर महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराचा काल अखेरचा दिवस भव्य शक्ती प्रदर्शन, रॅली आणि सभांनी प्रचंड गजबजलेला ठरला. १७ प्रभाग, ६६ उमेदवार आणि तब्बल ३ लाख मतदार अशा या निवडणुकीत अखेरच्या दिवशी सर्वच राजकीय पक्ष, बंडखोर पॅनल आणि अपक्ष उमेदवार मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी रस्त्यावर उतरले होते. काँग्रेस व महाविकास आघाडीने शहरातून भव्य रोड शो काढत शक्ती प्रदर्शन केले, तर भाजप शिवसेना युतीकडून भव्य बाईक रॅली काढत मतदारांना मतदानाचे आवाहन करण्यात आले. याचबरोबर बंडखोर उमेदवारांनी एकत्र येत तयार केलेल्या परिवर्तन पॅनल तसेच अपक्ष उमेदवारांनी आपापल्या प्रभागात रॅली आणि सभांच्या माध्यमातून अखेरच्या दिवशी जोरदार प्रचार केला. विशेष लक्ष वेधून घेत आहेत ते भाजपाचे हकालपट्टी झालेले चंद्रपूर महानगर जिल्हाध्यक्ष सुभाष कासनगोट्टूवार यांची प्रभाग क्रमांक १ मधील उमेदवारी. या भागात शिवसेना उबाठा गटाने भव्य रॅली काढत आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला, तर दुसरीकडे भाजपाचे एकनिष्ठ असले परंतु उमेदवारी न मिळाल्याने बंडखोरी करून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले पुरुषोत्तम सहारे, माजी नगरसेविका शीला चव्हाण, शैलेश जुमडे आणि सीमा मडावी यांच्या पॅनलनेही जोरदार शक्तीप्रदर्शन केले. सुभाष कासनगोट्टूवार यांच्या विरोधात असलेला रोष आणि त्यांच्या विरोधात येत असलेल्या विविध बातम्यांचा फायदा घेत या पॅनलने भव्य बाईक रॅली आणि अखेरच्या दिवशी सभा घेत प्रचाराची सांगता केली. एकूणच निवडणूक प्रचाराचा कालचा अखेरचा दिवस चंद्रपूर शहरासाठी अत्यंत वर्दळीचा आणि राजकीयदृष्ट्या तापलेला ठरला.
और चारों ओर बस cameras, cameras and cameras. चाहे सोशल मीडिया हो या फिर मीडिया, सभी तरफ कैप्चर किया जा रहा है इस भव्य और
प्रत्येक उमेदवारात आपणच विजयी होणार हा आत्मविश्वास स्पष्टपणे दिसून आला असला तरी 15 तारखेला मतदान यंत्रामध्ये उमेदवारांचे राजकीय भविष्य बंद होणार आहे आणि 16 तारखेला चंद्रपूर महापालिकेवर नेमकी कोणाची सत्ता बसणार याकडे आता संपूर्ण चंद्रपूरकरांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी प्राध्यापक श्याम हेडाऊ, Adhunik Kesari, चंद्रपूर.